तर मित्रांनो, मार्केटला जायला निघालो आणि वाजले दहा वाजलेत आणि ऊन आणि पावसाचं वातावरण झालंय. बघू शकता ढग समोर कसे काले काले झालेत ते. पाऊस येणारच आहे असं वाटतंय. ढग पूर्ण काले काले झालेत आणि इकडे ऊन सुद्धा भरपूर लागतंय. ऊन आणि पाऊस असं आजचं वातावरण आहे दिव्याला. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गुरुले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आलोय दिव्याच्या मच्छी मार्केटमध्ये आणि आज तुम्हाला मच्छी मार्केटचा व्हिडिओ दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा मित्रांनो काळ्या पिशव्या दिसल्या की समजून जावायचं आजचं मार्केट खूप जोरात आहे. तर इकडे बघू शकता गावठी चिबूड आहेत, भेंडी, काकडी वगैरे सर्व आहेत. तर इकडे सुद्धा आपली रताळे आहेत आणि इकडे कारंजे सुद्धा आहेत. बघू शकता अशा पद्धतीने. कसा आहे वाटा? कसा आहे वाटा तो? पन्नास दोन्ही पण. चिबूड कसा आहे? कसा आहे पण? कसा आहे?
अरे मेरी माँ,
कोणते मासे ते?
स्वतः बघा ना, हे काय बघितलं, काय बघितलंय बघ, ताजे आहे ती कशी लिहिले लिहिले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज मार्केटला भरपूर मच्छी आले. बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या मच्छी आहेत इकडे सर्व. आणि अजून पुढे अशा पद्धतीचे मार्केट इथूनच चालू होत आहे. तर इकडे केळीचं पान बघू शकता केवढं मोठं आहे ते. आणि इकडे मी जास्वंदीचे फुलं बघितले, तुम्हाला दाखवतो ती ती बघा, एकदम बघण्यास फुल कसं आहे, चांगली वाटते ते, एकदम लाल आणि अशी फुलं आहेत.
फुल कैसा है?
तर इकडे संपूर्ण मार्केट आहे भाजीचं आणि पुढे थोडं पुढे गेलात की अजून मच्छी मार्केट लागतं. तर इकडे सर्व रानभाज्या आहेत आणि इकडे कोके सुद्धा आहेत, कोके आहेत आणि पुढे खेकडे अजून बघायला मिळणार आहेत, खेकडे आहेत इकडे. तर भरपूर प्रमाणात असे खेकड्यांचं मार्केट सुद्धा मोठं आहे इकडे. तर असे खेकडे लागलेत. तर बघूयात अजून पुढे पुढे काय आहे ते.
कसे आहेत पानं? हल्दीची पानं आहेत ना?
तुला सांग कुठं पाठवू?
तर मित्रांनो, मार्केटला गर्दी बघू शकता किती आहे ते. सर्व असे मच्छीचे जे स्टॉल आहेत त्या स्टॉलवरती सर्व असे मच्छी मच्छी घेण्यासाठी बघू शकता किती गर्दी आहे तिकडे. भरपूर अशी आज गर्दी आहे. इकडे पण भरपूर मोठे मोठे मच्छी आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, बघितली मार्केटला किती गर्दी आहे ती. आज खूप संडे आहे तर त्यासाठी गर्दी आहे. सकाळी नऊ वाजता मार्केट हे चालू होतं संपूर्ण. तर श्रावणानंतर पहिला दुसरा संडे असेल हा, तर त्याच्यामुळे ह्याची एवढी गर्दी चालली आहे मच्छी घेण्यासाठी वगैरे. तर आजचा ब्लॉग आपला एवढाच होता. आपण मच्छी वगैरे घेतली नाही कारण कारण का आपण ऑलरेडी चिकन वगैरे घेतलं आहे, त्यासाठी आजचा ब्लॉग आपला एवढाच असणार आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर, लाईक, कमेंट जरूर करा.